एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. रोजची तीच ती मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर मग आज आपण बनवूया ढाबा स्टाईल लसूणी मेथी. ही भाजी दिसायला जेवढी सुंदर दिसते ना त्यापेक्षा ही चवीला इतकी भारी लागते. लसणाचा तो खमंगपणा आणि मेथीची चव. तर आता इथे आपण 1 जुडी मेथीची घ्यायची आणि ती स्वच्छ निवडून घ्यायची. तर इथे आपल्याला फक्त पानच घ्यायचे, म्हणजे आपल्याला चिरायची आवश्यकता येणार नाही. तर त्यासाठी इथे आपल्याला 1 जुडी मेथीची स्वच्छ निवडून घ्यायची, एका मोठ्या बाउलमध्ये काढून ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर आता पुढची तयारी बघूया. तर आता लसूणी मेथी म्हटल्यावर लसूण तर खूप लागतो आपल्याला. तर त्यासाठी इथे मी काही लसूण बारीक चिरून ठेवला आहे आणि काही ठेचून घेणार आहे. तर इथे आता एक बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, बेसन, तीळ, शेंगदाणे आणि हे काही मसाले घेतले तर ते नंतर बघूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, भाजलेले तीळ आणि थोडंसं बेसन घालायचं आहे आणि पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर आता कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं तापलं की भरपूर लसूण घालायचं आहे. लसूण छान परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आता आपल्याला मेथी घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर मीठ घालून आपण मेथी परतली तर तिचा कडवटपणा बऱ्याचदा कमी होतो. नंतर आपल्याला तेल घालायचे आणि जिरे घालायचे. जिरे तडतडले की लसूण घालायचं आहे. लसूण खमंग असा परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये आता कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर छान असा कांदा इथे परतून घेऊ. तर तुम्हाला एक टीप सांगते, मेथी शिजवताना कधीही त्यावर झाकण ठेवू नका. झाकण ठेवल्याने मेथीचा रंग काळपट पडतो आणि कडवटपणाही वाढतो. तर आता यामध्ये कांदा परतून झालाय, नंतर टोमॅटो घालायचे आणि मीठ घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, मेथीत पण आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे बेताचंच मीठ घालायचं आहे आणि टोमॅटो छान असे शिजवून घ्यायचे. आता मसाले घालूया. लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, पाव चमचा हळद घालायची आणि मसाले छान असे परतून घ्यायचे. तर आता इथे आपण जी पेस्ट तयार करून ठेवली होती ती घालायची. तर तुम्ही बेसनाऐवजी डाळ्या वापरल्या तरी पण चालेल. आणि इथे थोडंसं पाणी घालायचे, म्हणजे ग्रेव्ही छान अशी शिजून येईल. तर आता इथे ग्रेव्हीला छान उकळी आली आहे. तर आता इथे शिजवलेली मेथी घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण तुपाची फोडणी करूया. तर इथे फोडणी पॅनमध्ये 1 चमचा तूप घालायचे आणि तूप चांगलं तापलं की यामध्ये आता लसूण घालायचं आहे, ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि इथे बेडगी मिरची घालायची आणि आपल्या लसूणी मेथीवर हा तडका घालायचा आहे आणि एक उकळी येऊ द्यायची. तर आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे आता आपली लसूणी मेथी तयार झाली. तर बघा, आपली गरमागरम आणि खमंग लसूणी मेथी तयार आहे. तुम्ही ही भाजी चपाती किंवा फुलका किंवा बाजरीच्या भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.